आता रस्ता रुंदीकरण करण्याचा भाग आपण सुरू केलेला आहे. जेव्हा बॉटलनेक आहे टर्निंग पॉईंटला, आता जो गुरु नानक शाळेजवळचा जो रस्ता होता तो देखील मी रुंदीकरण करून घेतला. त्याचबरोबर खोत रोड जंगल बघून जाणारा जो रस्ता होता त्याही ठिकाणी पस्तीस ते चाळीस पन्नास त्या ठिकाणी स्ट्रक्चर्स होती, ती काढण्यात आली, तिथे रस्ता रुंदीकरण केलं. त्या ठिकाणी खडी मशीन कोकणनगरहून जाणारा खडी मशीनचा जो भाग आहे तोही देखील त्या ठिकाणी आपण बॉटलनेक होतं ते मोठा केला आहे. आज आदित्य हॉटेलच्या समोर जे कैक्या मार्ग म्हणून आहे त्या ठिकाणी तो देखील आपण मार्ग मोकळा करून स्ट्रक्चर काढून तोही मोकळा मोकळा करतो आहे. म्हणून भांडूप म्हणून ट्रॅफिकमुक्त भांडूप करण्याचा आपण प्रयत्न करतो आहे, परंतु असं म्हणणार नाही की पूर्ण ट्रॅफिकमुक्त भांडूप झालेला आहे. कारण वस्ती वाढली, गाड्या वाढल्या, बिल्डिंग्स वाढल्या आणि रस्ते मात्र तेवढेच राहिले. आता हे रस्ते आपण कधी मोठे करू शकतो? ज्यावेळेला आपल्याला पुनर्विकास करता येईल, एस आर एच्या माध्यमातून बिल्डिंग जेव्हा बांधता येतील त्यावेळेला थोड्याफार प्रमाणात चांगल्या प्रकारचे रस्ते नक्कीच मोठे झाल्याशिवाय राहत राहणार नाही. आणि काही वेळेला प्रकल्प देखील राबवावा लागेल की नाईन्टी फीटमध्ये किंवा रस्त्यामध्ये येणारे जे झोपड्या स्ट्रक्चर्स आहेत त्यांना काढून आपण कुठेतरी पुनर्वसन त्याचं दुसऱ्या ठिकाणी केल्यानंतर त्या तेच प्रयत्न आपले या ठिकाणी सुरू आहेत. आपण त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी भांडूपमध्ये मी करतो आहे.
मन सुंदर गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.